नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या एकोणीस जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपली ही जी काही सावित्री आहे ती ह्या बायजाबाईंची माफी मागत असते. तेव्हा बायजाबाई बोलतात की तुझं नाव काय? तेव्हा सावित्री बोलते की माझं नाव सावित्री कलापुरे. तेव्हा आता बायजाबाई बोलतात की नाव तर मस्त आहे. आता ही सावित्री ही आपल्या कृष्णाला बोलते की बायजाबाईंची माफी माग. तेव्हा आपली कृष्णा जी आहे ती बायजाबाईंची हात जोडून माफी मागते आणि बोलते की माफ करा, चुकलं बायजाबाई माझं. तेव्हा बायजाबाई आता कृष्णाकडे बघतात. कृष्णा आता या बायजाबाईंना बोलते की हे बघा, आता मला तुम्हाला काय महत्त्वाचं बोलायचं ते, आपल्या आईला जर एखादा माणूस मारत असेल तर ती मुलगी जी आहे ती काय करेल हो, सांगा बरं मला तुम्ही. मला तुम्हाला मारायचं हे मी स्वप्नातसुद्धा कधी बघितलं नव्हतं. फक्त तुम्ही चुकून मध्ये आलात आणि त्यामुळे खूप मोठा गोंधळ झाला. मी तुमची कान धरून माफी मागते. असं पण कृष्णा जी आहे ती आपल्या बायजाबाईंची हात जोडून माफी मागत असते. आणि बायजाबाई आता कृष्णाला विचारतात की तुझं नाव काय? तर आपली जी काही कृष्णा आहे, कृष्णा बोलते की कृष्णा भैरुनाथ कलापुरे असं माझं नाव आहे. असं पण कृष्णा आपलं नाव जे आहे ती बायजाबाईंना सांगते. त्यावेळेस बायजाबाई कृष्णाकडे बघतात. त्यानंतर बायजाबाई ह्या आपल्या कृष्णाच्या चेहऱ्यावरून हात फिरवतात आणि लगेच बोलतात की खरोखर मानलं बरं का कृष्णा मी तुला, आणि खूप गुणाची मुलगी आहे हो सावित्रीबाई तुमची ही. असं पण कृष्णाचं कौतुक जे आहे ते बायजाबाई तोंड भरून कौतुक करतात आणि बोलतात की तिने आईसाठी लाठी उचलली, अहो तुमच्यासाठी रणरागिणीसारखी उभी राहते ही तुमची मुलगी. असं पण ह्या बायजाबाई जेव्हा सावित्रीला बोलत असतात तेव्हा सावित्रीला आता खूप आनंदही होतो आणि एकीकडून खूप त्रासही होतो, कारण तिला कौतुक आपल्या कृष्णाचं वाटतच नसतं. त्यानंतर बायजाबाई बोलतात की खरोखर खूप गुणाची मुलगी आहे ही. तेवढ्यामध्ये कृष्णाही बायजाबाईंना बोलते की तुम्ही मला माफ केलं याचा अर्थ असाच आहे ना, असं आपली बिचारी कृष्णा घाबरत घाबरत विचारत असते. तेव्हा बायजाबाई हो असं हळूच बोलतात. आता सावित्री खुश होते, मात्र जयकांत कृष्णाकडे बघत राहतो. मैनावती काकीसुद्धा जवळच उभ्या असतात. त्यावेळेस आता कृष्णा ही बायजाबाईंना बोलते की आभारी आहे बरं का बायजाबाई. तेवढ्यामध्ये सावित्री ही आता बायजाबाईंना बोलते की येतो आम्ही. त्यानंतर सावित्री ही त्या कृष्णाचा हात जोरात पकडते आणि तिला तेथून सर्वांसमोर ओढत घेऊन जाते. सर्वजण जवळच असतात. काका सर्व गावकऱ्यांना बोलतात की चला जा तुम्ही आता बायजाबाईंना विश्रांती घ्यायची. सर्व गावकरी आणि न्यूजवाले जे असतात ते आता तेथून जातात. बायजाबाई एकटीच तिथे उभी असते. काका आणि काकीसुद्धा जवळ उभे असतात. जयकांत लगेच बायजाबाईंकडे बघतो. इकडे हा जयकांत जो आहे तो काकींना बोलतो की काकी माझ्याकडून काही चुकलं का? तेवढ्यामध्ये बायजाबाई जयकांतला बोलतात की इलेक्शन तोंडावर आलेलं आहे, एकदा जर इलेक्शन संपलं त्यांचा व्यवस्थित कार्यक्रम करायचा, तो पण व्याजासकट, असं बायजाबाई जयकांतला बजावून सांगतात. तेवढ्यात आढळराव जवळच उभे असतात. आता आढळराव या बायजाबाईंकडे बघतात. दुसरीकडे दुष्यंत जो आहे, दुष्यंत तिथे चहा पिण्यासाठी स्टॉलवरती आलेला असतो आणि तेव्हा मात्र तिथे आपली ही गौतमी जी आहे ती खूप तयार होऊन येते आणि लगेच बोलते की डी, तू मला इथे काय बोलावलं आणि एवढं काय सिक्रेट बोलायचं डी, असं ही गौतमी जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. त्यावर आता दुष्यंत आपले दोन्ही हात जे आहे ते या गौतमीसमोर हाताची मूठ धरून पकडतो आणि बोलतो की तू चूज कर मग सांगतो. आता गौतमी एक हात चूज करते. तेवढ्यामध्ये इकडे हा दुष्यंत जो आहे तो आपल्या खिशातून चॉकलेट काढतो आणि ह्या गौतमीला देतो आणि बोलतो की मला तुला एक खूप गुड न्यूज द्यायची आहे. रहेजांनी मला पार्टनरशिपची ऑफर दिली आहे. असं जेव्हा दुष्यंत ह्या गौतमीला बोलतो तेव्हा गौतमी ह्या दुष्यंतचं खूप अभिनंदन करते आणि त्याला घट्ट मिठी मारते आणि पुन्हा त्याच्या हातात हात देते आणि बोलते की ओ my God, असं पण ही गौतमी खूप खुश होऊन या दुष्यंतला बोलत असते आणि बोलते की रहेजांचा हा डिसिजन जो आहे तो खूप छान आहे. तुझ्यासारख्या इतक्या टॅलेंट मुलाची जर त्याला ही जी काही पार्टनरशिप हवी आहे तर तो किती तुला मानतोय. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत लगेच बोलतो की बघ, तू जेव्हा माझ्या लाईफमध्ये आली आणि मला ही खूप मोठी डील मिळाली, खूप लकी आहे तू, असं पण जेव्हा दुष्यंत ह्या गौतमीला बोलतो तर गौतमी बोलते की मी आहेच लकी, आता तू काय बॉस झालाय आमचा, असं पण इकडे गौतमी ही दुष्यंतला बोलते. तर दुष्यंत बोलतो की ते ऑफिसमध्ये, बाहेर तर आहेच आपलं. आता ही पार्टनरशिप करायची म्हटल्यावर इन्व्हेस्टमेंट करावी लागणार, त्यावेळेस मला आता दोन दिवस आपल्याला बोलता येणार नाही. ट्वेंटी फाय करोड्स रुपये मला आता अकाउंटवरती जमा करावे लागतील, असं पण दुष्यंत जेव्हा गौतमीला बोलतो तर गौतमी बोलते की इतके पैसे कुठून आणणार. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की तू नको त्याचं टेन्शन घेऊ, शेवटी आपली मैत्री आहे. एकदा ही पार्टनरशिप साईन झाली की लगेच मी तुझ्या डॅडींना जाऊन भेटणार आहे की आपल्या लग्नाची बोलणी करायला, असं जेव्हा हा दुष्यंत या गौतमीला बोलतो तेव्हा गौतमी बोलते की काय काय बोलतोस डी तू हे, अरे तू डॅडला कसं भेटू शकतो, शक्य नाहीच आहे, असंही गौतमी दुष्यंतला बोलते. तर दुष्यंत बोलतो की म्हणजे असं का बोलतेस तू. त्यावेळेस इकडे गौतमी बोलते की माझे जे डॅड आहे ते इंडियामध्ये नाही येते, ते खूप लांब गेलेले आहेत, असं पण इकडे ही जी काही गौतमी आहे ती दुष्यंतला बोलत असते. आणि दुष्यंत आता आपल्या गौतमीला बोलतो की मला लवकरात लवकर आईकडे पण जायचं आहे आणि आईला पण सांगायचं आहे. त्यानंतर इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो या आपल्या गौतमीसाठी जे काही अगदी सुंदर जे काही ब्रेसलेट आहे ते आणतो आणि सोन्याचं हे जे काही ब्रेसलेट आहे ते आपल्या गौतमीला दाखवतो आणि बोलतो की माझ्याकडून हे पहिलं गिफ्ट तुझ्यासाठी. आता ही गौतमी इतकी काही खुश होते आणि ते ब्रेसलेट लगेच बघते आणि बोलते की thank you so much. इतकी गौतमी खुश झालेली असते. बघा मित्रांनो, तिचं जे काही प्रपोज आहे ते आपल्या ह्या दुष्यंतने ॲक्सेप्ट केलेलं असतं आणि आपल्यावर इतका काही खुश आहे हे बघून आता ही गौतमी खूपच खुश होते. तर दुसरीकडे आता ही जी काही क्रिकेटची मॅच असते ही गावामध्ये सुरू असते आणि तेव्हा हा बंब्या जो असतो, बंब्या बोलतो की चला आता ह्या क्रिकेटच्या मॅचसाठी आपली कृष्णा खेळायला येणार आहे आणि तेवढ्यात कृष्णा तिथे येते. आता सर्वजण टाळ्या वाजवतात. बंब्या बोलतो की आपली आता मैदानात उतरणार आहे राणी आणि सर्वजण अगदी छान प्रकारे टाळ्या वाजवतात. कृष्णा तिथे येते आणि आपल्या ओढणीची घट्ट अशी गाठ बांधते आणि बॅट हातामध्ये घेऊन आता ही आपली कृष्णा बॅटिंग करणार असते आणि सर्वजण जे आहे ते आपल्या ह्या कृष्णाकडे बघत राहतात. गावातील मुले जी आहे ती डान्स करू लागतात. एक मुलगा बोलतो की काय कृष्णा, अगं चार बॉलमध्ये बारा रन होतील ना? तर आता कृष्णा बोलते की भावा माझ्याशी पंगा घेऊ नको. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत जो आहे तो सुद्धा आईला भेटण्यासाठी इकडे गाडीमध्ये बसून गावाकडे येत असतो. तेवढ्यामध्ये बंब्या लगेच आता अनाऊन्स करतो की चला आपल्या गावाची जी काही बॅटमन आहे कृष्णा ती आता मैदानात उतरलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा खेळ सुरू होणार आहे. आणि खरोखर आता कृष्णा ही बॅट आपल्या हातामध्ये घेऊन बॅटिंग करण्यासाठी त्या मैदानात उतरलेली असते आणि दुष्यंत आता तेथूनच जवळून गाडीमध्ये बसून चाललेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे सर्वजण तिथे असतात आणि कृष्णा जी आहे ती आपल्या हातामध्ये बॅट घेऊन आता बॅटिंग करत असते आणि छान छान प्रकारे रन काढत असते. आणि तेवढ्यामध्ये आता दुष्यंत पण ही जी काही क्रिकेटची मॅच आहे ही बघण्यासाठी तिथे येतो आणि गाडीमधून खाली उतरतो आणि तो हळूहळू त्या मैदानाच्या जवळ येऊ लागतो. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. बंब्या हा अनाऊन्समेंट करत असतो. ती किती स्कोअर झालेले असतात हे बोर्डवर आता समोर एक व्यक्ती जो आहे तो सर्व नोट करून घेत असतो. इकडे बंब्या पुन्हा बोलतो की चला आता पुढचा बॉल टाकणार आहे आणि मग आपली कृष्णा बॅटिंगसाठी सज्ज झालेली आहे. आता बॉलरने जो काही बॉल टाकलेला असतो आणि तो कृष्णाने अगदी मारलेला असतो आणि तो अगदी चौकार मारलेला असतो. फोर रन ह्या चौकारसाठी मिळालेले असतात. कृष्णा तर खूपच खुश होते आणि सर्वजण टाळ्या वाजवत असतात. सर्वजण कृष्णा कृष्णा असं म्हणू लागतात आणि दुष्यंतसुद्धा आता तिथे येऊन ती बॅटिंग बघत असतो. टोटल एकशे एक्केचाळीस रन झालेले असतात. तेवढ्यामध्ये आता दुष्यंत तिथे येऊन उभा राहिलेला आपल्या ह्या कृष्णाला दिसतो. आता फक्त एकच बॉल हवा असतो आणि एकाच बॉलमध्ये पाच रन हवे असतात. आता हा बंब्या बोलतो की आता फक्त एकच बॉल शिल्लक राहिलेला आहे आणि त्या बॉलमध्ये पाच रन मिळाले तरच ही क्रिकेटची मॅच आहे ती कृष्णाच्या बाजूने जिंकणार असं हा अनाऊन्समेंट बंब्या करत असतो. आणि तेवढ्यामध्ये आता कृष्णा अगदी छान तयार होऊन तो एक बॉल जो मिळणार असतो तो खूप जोरामध्ये मारणार असते. काही जोरामध्ये हा बॉल जेव्हा ह्या कृष्णाच्या बॅटिंगवर येऊन पडतो तेव्हा कृष्णा इतकं काही जोरामध्ये तो बॉल मारते आणि समोरच्या झाडावरती एक खूप मोठं मोहळ बसलेलं असतं आणि त्या मोहळालाच तो बॉल जाऊन लागतो. आणि जेव्हा आता तो बॉल त्या मोळाला जाऊन लागतो तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात, कारण हा सिक्स गेलेला असतो. आणि त्या माशा ज्या असतात ना त्या मोळ्याला बसलेल्या त्या सर्व आता उठतात आणि त्या मैदानामध्ये खाली आलेल्या असतात आणि सर्व पब्लिक जे असतं ते आता त्या माशा ज्या आहेत त्या इकडे तिकडे आपल्याला चावू नये त्यासाठी आपला जीव वाचवत असतात. आणि दुष्यंत जो आहे तो सुद्धा आता तिथे आलेला असतो. तर बंब्या आता कृष्णाला बोलतो की अरे काय केलं तू, हे सर्व मोळ उठवलं आणि सर्वजण तेथून पळून जाऊ लागतात. परंतु आता आपला दुष्यंत जो आहे तो तिथेच असतो, त्याला त्या माशा खूप चावू लागतात. कृष्णा त्याला बोलते की ओ बुंगाट पाहुणं थांबा, आलेच मी. खूप काही त्या दुष्यंतच्या शर्टमध्ये त्या माशा ज्या आहेत त्या आता शिरलेल्या असतात आणि बिचारा दुष्यंत आता खूप त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यामध्ये समोर एक रग कृष्णाला दिसतो. आता कृष्णा पटकन पळत जाते आणि तो रग हातात घेते. मित्रांनो, खूप माशा ह्या कृष्णाला दिसतात आणि तो रग आता कृष्णाने आपल्या हातात घेतलेला असतो आणि आपल्या अंगावरती पांघरून आता तो रग घेऊन कृष्णा ही या दुष्यंतकडे पळत जाते. आणि मित्रांनो, दुष्यंतला त्या माशा खूपच चावत असतात. तो पूर्ण वेडापिसा झालेला असतो, त्याच्या शर्टमध्ये पूर्ण त्या माशा शिरलेल्या असतात. तेवढ्यामध्ये ही कृष्णा जी आहे ती आपल्या दुष्यंतच्या अंगावर तो रग टाकते आणि बोलते की अहो थांबा थांबा पाहुणं बुंगाट पाहुणं थांबा असं म्हणत आता कृष्णा ही पटकन तो रग जो आहे तो दुष्यंतच्या आणि स्वतःच्या अंगावर पांघरते आणि तिथेच खाली बसून घेते. दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे एकटक बघत राहतो. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. दुष्यंत आणि कृष्णा जेव्हा त्या रगमध्ये बसलेले असतात तेव्हा या दुष्यंतला ह्या मुलीने आपल्याला चिखलातून कसं बाहेर काढलं आणि आपली गाडीसुद्धा चिखलातून कशा प्रकारे बाहेर काढून दिली ती हे सर्व ते या कृष्णाचं सर्व झालेल्या आठवणी ज्या आहेत त्या दुष्यंतला आठवू लागतात. आता दुष्यंत जो आहे तो ह्या कृष्णाकडेच बघत राहतो आणि कृष्णाही दुष्यंतकडे बघत राहते. दोघे खूप एकमेकांच्या जवळ असतात. कृष्णा जे आहे तो आपला हात जो आहे थोडासा दुष्यंतपासून साईडला घेते आणि तो रग चांगला पकडू लागते आणि दुष्यंत जो आहे तो सुद्धा आता आपल्या ह्या कृष्णापासून थोडा साईडला होतो, परंतु पुन्हा दोघे एकमेकांकडे बघतात. ह्या कृष्णाचा धक्का या आपल्या दुष्यंतला लागतो. दुष्यंत या कृष्णाला बोलतो की अहो मला तुमचा धक्का लागलाय. आता हा दुष्यंत या कृष्णाला इडियट असं बोलतो आणि पुन्हा त्या रगमधून पळायचा प्रयत्न करतो, परंतु खूप माशा तिथे असतात. आता ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की अहो त्या माशा ज्या आहेत ना तुमच्या चावून चावून जीव घेतील, गप्प बसा इथे बुगाट पाहुणं असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते आणि दुष्यंत आता बिचारा तिथेच गुपचूप बसून राहतो. आता कृष्णाला बोलतो की अजून किती वेळ बसावं लागणार आहे. तेव्हा कृष्ण बोलते की जोपर्यंत त्या माशा दुसरीकडे जात नाही तोपर्यंत बसावंच लागणार. आता दुष्यंतला खोकला येऊ लागतो. तेव्हा कृष्णा ही दुष्यंतला बोलते की बसा थोडा वेळ. तर दुष्यंत बोलतो की अहो या रगचा खूप घाण वास येतोय मला, शी असं म्हणत आता दुष्यंत तेथून पळून जाणार. तर पुन्हा कृष्ण त्याला पकडते आणि गुपचूप इथे बसा असं ह्या आपल्या दुष्यंतला बोलते. तिकडे दुष्यंत बोलतो की कामापेक्षा जास्त बडबड करू नकोस, अजून इथे किती वेळ बसावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये कृष्ण बोलते की एक उपाय आहे फक्त, चला आपण विहिरीमध्ये उडी मारूयात, येतात का? आता हा दुष्यंत बोलतो की ए इडियट मुलगी, बस शांत. तर आता कृष्णा बोलते की मग गुमान गप बसा इथे बुंगाट पाहुणं, असं पण ही कृष्णा त्या दुष्यंतला बोलते. खूप काही माशा असतात मित्रांनो तिथे. तेवढ्यामध्ये आता आपल्या कृष्णालाच एक माशी चावते. त्यावेळेस इकडे दुष्यंत बोलतो की काय झालं? तर कृष्णा बोलते की काय नाही झालं. परंतु आता कृष्णाला ती माशी चांगली चावलेली असते आणि कृष्णही आई ग आई ग असं करू लागते. दुष्यंत आता कृष्णाला बोलतो की तुला माशा चावतात का? आणि खरोखर कृष्णाला त्या माशा चावत असतात. तर दुष्यंत बोलतो की तुला मी विचारतो की काय झालं? तर कृष्णा बोलते की एकदा सांगितलं ना काय नाही झालं, गप्प बसा. तेवढ्यामध्ये बंब्या आता दोन मुलांना घेऊन तिथे धूर घेऊन येतो आणि कृष्णाही बंब्याला बोलते की इथे लाव, इथे लई माशा आहेत. दुष्यंत जो आहे तो बोलतो की नेमकं हे काय करतात? आता बंब्या आणि ते मुलं जे आहे त्यांनी चौकडे तो धूर पसरवलेला असतो, त्यामुळे त्या माश्या आता पळून गेलेल्या असतात. कृष्णा दुष्यंतला बोलते की ते बघा आता माशा कशा पळून चालल्यात. आता दुष्यंत आणि कृष्णाजवळ सुद्धा तो धूर आलेला असतो. इकडे आता दुष्यंत हा घरी येतो आणि आईला बोलतो की आई बघ मला किती माशा चावल्या, त्यामुळे मी गावाला येत नाही. आता हा दुष्यंतला खरोखर खूप माशा चावलेल्या असतात, गालाला सुद्धा खूप काही जखमा झालेल्या असतात. तेव्हा बायजाबाई बोलते की हे कुणी केलं फक्त नाव सांग मला, नाही त्या व्यक्तीला मी गावात पुढे समोर आणलं तर नावाची नाही. असं जेव्हा आता ही आपली बायजाबाई या दुष्यंतला बोलत असते तेव्हा दुष्यंत बिचारा बेडवरती असतो, त्याला चक्कर आलेली असतात आणि तो आता या कृष्णाचा विचार करत असतो. तर मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे सुद्धा खूप बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.